आमचे आमचं विमान उडत होत मुंबई विमानतळावरून त्यावेळेला गाडीत बसू दिल तर आता मिळाल्यामुळे बोलतो पण जी काही मला प्रायमरी माहिती जी मिळाली आहे त्याच्यामध्ये आदिवासींमधून धनगरांना आरक्षण देतील हा ही भीती मनात बाळगून गेले काही दिवस आदिवासी समाजामध्ये हा थोडा असंतोष आहे पण हे गैरसमजाच्या आधारावर चालला आहे खरं म्हणजे जेव्हा केव्हा हा निर्णय होईल किंवा धनगड आणि धनगर वेगळे नाहीत आणि त्यामुळे आदिवासींच्या लिस्टमध्ये ऑलरेडी धनगड असल्यामुळे हे धनगर आणि ते धनगड एक आहे असं म्हणताना मिळेल त्याला स्वाभाविकपणे सरकार मूळ आदिवासींवर अन्याय न करता त्या नव्याने झालेल्या आदिवासींना आता ते आदिवासी झाले ना मग त्यांना ब करेल मूळ आदिवासींना अ ठेवेल त्यामुळे काही परिणाम होणार नाही पण आता महाराष्ट्रामध्ये कुठलाही विषय समजूनच घ्यायचा नाही आणि समजून घ्यायचं म्हणजे उठवणं सोपं आहे ना राजकारण महाराष्ट्रात आता असा इतका हार शब्द वापरण्या इतका माझं हे नाही आहे कल्चर मी असं की किंवा हा आरोप झाला मग ना राजकारणाकडे तर जिरवळांसारखे जे तसे इनोसंट आहेत इनोसंट मराठी अर्थ काय तर भाजपची होते त्याच्यामध्ये नाही जिरवळांच्या वतीमध्ये से से ते इनोसांना त्या मराठीत शब्द काय होईल की तसे निरागस आहेत त्यामुळे असं काही त्यांना राजकारणामध्ये म्हणता येणार नाही पण निरागस त्याच्याबरोबर बुद्धिमत्ताही पाहिजे ना की हे कशासाठी गैरसमजून चाललं आहे बरं असा कुठला निर्णय अजून झाला नाही कारण धनगर आणि धनगड एक नाहीत असा कोर्टाने निर्णय दिला तर त्यावर सरकार काम करत आहे कारण सरकारने ॲफिडेव्हिट कोर्टामध्ये हेच दिलं होतं की धनगर आणि धनगड एक आहे जर सूचीमध्ये धनगड आहे तर हे त्यात आहेच हायकोर्टाने मान्य केलं नाही आता ही केस चालेल मुळात अशा प्रकारे जेव्हा निर्णय होतो त्यावेळेला आदिवासी आयोगापुढे ते प्रकरण जात बस आता उद्यापासून सुरू झालं असं नाही आहे ते पण मान्य मुख्यमंत्री महोदय आणि ध्वनी उपमुख्यमंत्री महोदय त्यासाठी सक्षम आहेत ते अशा प्रकारे आंदोलन करणं काय म्हणाले काय झालंय की लोकशाहीची ब्युटी सुंदरता अशी आहे की तुम्हाला आंदोलन करता येतं आता त्यातले नियम आपण पाळणार नसलो आणि लोकशाहीने आपल्याला स्वातंत्र्य आहे असं करून जर आपण हे करणार असोल तर त्याच्यातून अराजकता माजेल आणि ती अराजकता हे सरकार माजू देणार नाही ते तुमच्या लोकशाहीला सलाम करते पण आंदोलन करण्याचा मार्ग आहे की महात्मा गांधींच्या पुतळ्याजवळ उपोषण करणं मोर्चा काढणं धरणं धरणं जास्तीत जास्त ऍड डी मोठ करून असं बरोबर नाही पण घेराव घालणार हो पण तुम्ही मंत्रालयात घुसायचं उड्या मारायच्या हे कसं काँग्रेस राष्ट्रवादी लोकांना आंदोलनाची सवय नाही म्हणून असं होत नरेशांचा फोन नंबर देतो की माझे मित्र आहेत त्यांच्याशी बोलून घ्या की हर्षवर्धन पाटील कसं आहे की प्रत्येकाला पत्रकारांकडून हातमत नाही पत्रकार महिला जो होणार असं आहे की हर्षवर्धन पाटलांसारखे जे आले पार्टीमध्ये की ज्यांचा फार मोठा संस्थांचा व्याप असतो आणि त्या व्यापामध्ये एका विशिष्ट पोजिशन नाही राहिलं तर प्रॉब्लेम येऊ शकतो पण आम्ही ज्या संस्कारात वाढलो त्या संस्कारामध्ये जिनाया हा मरणा आता ते त्यांनी केलंच पाहिजे असा माझा आग्रह कशासाठी त्यामुळे क्लिअर आहे की इंदापूरची सीट ही महायुतीमध्ये राष्ट्रवादीकडे जाईल सिटिंग आमदार जे आहेत ते ती सीट लढवतील मग आपल्याला लढवायला मिळणार नाही अशा वेळेला मी जर असतो तुम्ही असं म्हटलं तर नाही लढवायला म्हणजे नाही लढवलं असं एकोणीसच्या वेळेलाही माझं म्हणणं होतं की उद्धवजी तुम्हाला मुख्यमंत्रीपद मिळालं नाही मागा भांडा सरकारमध्ये सहभागी होऊ नका पण दुसरीकडे नका जाऊ तुम्ही दुसरीकडे जाऊन तुम्हाला मुख्यमंत्रीपदच हवं होतं बाकी काय तुम्हाला जागे काही पडलेलं असं झालं तसं मला मुख्यमंत्रीपद मिळालं म्हणजे मला म्हणजे उद्धवजी नाके नाही मिळालं तर मी म्हणे की नाही मला मुख्यमंत्री येत नाही ना मी बाहेर राहणार पण मी काँग्रेसबरोबर नाही जाणार मी काँग्रेसबरोबर जाणं हे कशात बसतं तसं हर्षवर्धनजींनी मित्र म्हणून सल्ला विचार मंडळावर हर्षवर्धनजी एक आमदार होणं याच्यातच सगळं आयुष्य आहे काय कुठे नाती गोती ध्येय विचार हे काय आहे की नाही आणि तुम्हाला हे अडीच वर्ष सरकार आल्यानंतर काही ह्या सरकारने कमी दिलं नाही ना तुमच्या संस्था टिकवणं तुमच्या साखर व्याकरण कर्ज त्यांनी दिला आहे पण तरी हर्षवर्धनजींनी त्यांचा त्यांचा निर्णय केला आहे आमच्या मनात त्याची पटुता नाही आम्हीच विचार केला पाहिजे की आम्ही अशा प्रकारे एखादी गोष्ट न मिळताही माणसाला टिकून धरून कशे सगळं आणखी आणखीन दोन चार नाव आहेत ना जे गेले आहेत समर्जी राजे गाडगे गेले त्याला राज्यमंत्र्याचा दर्जा दिला होता पंच्याण्णव ते नव्याण्णव हिवाद राज्यमंत्री आता हर्षवर्धन यांच्या बाबतीमध्ये त्यांचे साखर कारखान्याच्या मदतीपासून खूप विषय आहेत पण त्यांनी जी मांडणी केली ती केली किंवा माझ्या कार्यकर्त्यांना मी समजून सांगू शकलो शोके चालू